अलबेला सजन भाग तेवीस. गुड मॉर्निंग माई. अजय आणि शालिनी मॅन्शनमध्ये आले. अरे अजय, शालिनी, या या, ग्रँडमा म्हणाली. दोघेही डायनिंग टेबलजवळ येऊन उभे राहिले. गुड मॉर्निंग एव्हरीवन, अजय सगळ्यांना बघून म्हणाला. गुड मॉर्निंग, सगळे एकसाथ म्हणाले. रणजित त्यांच्याकडे तुम्ही इथे काय करताय या आविर्भावात बघत होता. नाश्ता करणार का? रश्मीने विचारलं. नाही, नको. शालिनी बोलत होती की अजय मध्येच बोलला. हे काय विचारणं झालं का काकू, द्या पटकन. अजय चेअर ओढून बसला. शालिनी त्याच्या अशा वागण्याला वैतागून बघत होती. आणि तू ग, ग्रँडमा शालिनीकडे बघून हसत म्हणाली. नाही, मला नको, शालिनी म्हणाली. थोडी खीर तरी खा, आमच्या सुनबाईने बनवली आहे, रश्मी म्हणाली. शालिनी आणि अजयने मीराकडे बघितलं. साधी सिंपल नाजूक नाकी डोळी निटस लांब केस आणि गोरीपान मीरा त्यांना पहिल्याच भेटीत भावली. अजयने रणजितकडे बघितलं, जो खाली बघून गपचूप त्याच्या पुढ्यात वाढलेलं खात होता. छान आहे आमची वहिनी, अजय रणजितचं लक्ष वेधून घेण्यासाठी मुद्दाम वहिनी या शब्दावर जोर देत म्हणाला. हो ना, खूप गोड आहे. शालिनीने पण त्याच्या बोलण्याला दुजोरा दिला. खरं तर त्यांना हे रणजितला सांगायचं होतं की गाढवा, इतकी सुंदर बायको तुला मिळाली आहे तुला आणि तू उगच भाव खात आहेस. रणजितपेक्षा खूप गोरी आहे वहिनी, अजय म्हणाला आणि रणजितने खाली असलेलं डोकं वर करून अजयला एक लुक दिला. बरोबर, वहिनीपुढे भाई थोडा काळा दिसतोय, दीप पटकन बोलून गेला. आता रणजित दीपकडे रोखून बघत होता. नाही म्हणजे आमचा भाई पण काही हँडसम आहे ना, थोडा सावळा रंग असला म्हणून काय झालं, वहिनीला सूट होतो, दीप भीतीने आवंडा गिळत म्हणाला. रेणू, रश्मी, यशवंत ओठ दाबून हसत होते. मीरा पण खाली बघून गालात हसत होती. I am done, तुझं लवकर होऊ दे, ऑफिसला एकत्र जाऊ, रणजित त्याचा नाश्ता संपवून म्हणाला. ओके, अजय म्हणाला. रणजित त्याच्याकडे संशयाने बघत रूममध्ये निघून गेला. Bye everyone. संग्राम त्याचं संपवून जागेवरून उठला. दादा, मी पण येतोय, यशवंत म्हणाला. तुझ्या गाडीला काय झालं? संग्रामने विचारलं. माझी गाडी सर्व्हिसिंगला टाकली आहे, यशवंत म्हणाला. ठीक आहे, बस दोन मिनिट थांबेन, संग्राम म्हणाला. एक मिनिटसुद्धा लागणार नाही, यशवंत म्हणाला. येतो माई, यशवंत ग्रँडमाच्या पाया पडून म्हणाला. मीरा, रणजित, अजयसाठी कॉफी असते आणतेस का? रश्मी म्हणाली. हो, मीरा हसून म्हणाली आणि किचनकडे निघून गेली. आता तिथे माई, शालिनी, दीप, रश्मी, रेणू सगळे बोलत होते. खूप छान आहे मीरा. वेडा आहे का हा रणजित जे तिला नाही नाही म्हणतोय? शालिनी म्हणाली. म्हणूनच तुमची मदत हवी आहे, ग्रँडमा म्हणाली. नक्कीच, आम्ही नक्कीच तुमची मदत करू माई, अजय म्हणाला. एक काम कर, प्रॉपर्टीचे काही पेपर्स तयार कर, असं म्हणत माईने अजयला काय करायचं ते सगळं समजावून सांगितलं.
हो, तुम्ही म्हणत आहात अगदी तसंच होईल, अजय हसत म्हणाला. शालिनी, मीरासोबत मैत्री वाढव. तुझा स्वभाव बोलका आहे, ती तुझ्याजवळ जास्त मोकळी होईल, ग्रँडमा शालिनीला म्हणाली. मलाही खूप आवडेल तिच्याशी मैत्री करायला, शालिनी म्हणाली आणि तितक्यात मीरा त्यांच्यासाठी कॉफी घेऊन आली. कॉफी? मीरा त्यांच्यासमोर ट्रे करत म्हणाली. Thanks वहिनी, अजय म्हणाला. मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुम्ही मला मीरा म्हणून एकेरी हाक मारली तरी चालेल, मीरा त्याला म्हणाली. ओके, मी मीरा म्हणेन, पण माझी एक अट आहे, अजय म्हणाला. काय? तू पण मला अजय म्हणायचं? अजय म्हणाला. दादा म्हणू? मीरा म्हणाली. दादा? अजय आश्चर्याने म्हणाला. तुम्हाला बघून मला संजय दादाची आठवण झाली म्हणून, मीरा थोडं नाराज होत म्हणाली. खरं तर अजयला तिने दादा म्हणल्यावर खूप छान वाटत होतं. ठीक आहे, तू मला दादा म्हण, अजय हलकं हसत म्हणाला. कॉफी पिऊन झाली तोच रणजित खाली आला. अजय चल, बाय ग्रँडमा, रणजित म्हणाला. हो शालिनी, शौर्याच्या शाळेत काम झाल्यावर गाडी घेऊन घरी जा, अजय म्हणाला. नाही, मला थोडी शॉपिंग करायची आहे, असं म्हणून शालिनीने त्याच्यासमोर हात केला. देवा, हे घे, असं म्हणत अजयने तिला त्याचं क्रेडिट कार्ड दिलं. प्लीज माझी आई, गरज असेल तरच काही घे हां, अजय म्हणाला. होय, शालिनी म्हणाली. सगळे त्यांना हसत होते. मीरा, रेणू, तुम्ही चला ना माझ्यासोबत शॉपिंगला, शालिनी म्हणाली. अगं वहिनी, मला आता ड्युटी आहे. सॉरी, not possible, Renu म्हणाली. ओ शालिनी, अगं मीरा येईल ना तुझ्यासोबत? रेणू, मी? नाही, नको, मीरा म्हणाली. का? जा ना, तेवढंच तुला मोकळा वेळ मिळेल आणि सगळी माहितीसुद्धा होईल, ग्रँडमा म्हणाली. हो चल ना मीरा, मलाही आवडेल तू आलीस तर, मी तुला सगळ्यात बेस्ट मॉल दाखवेन, शालिनी म्हणाली. ठीक आहे, मीरा हसून म्हणाली. रणजित, ग्रँडमाने त्याच्याकडे हात केला. त्याने त्यांच्या हातात हात दिला. ग्रँडमा त्याला रोखून बघत होती. What? Ranjit न समजून त्यांच्याकडे बघत होता. गाढवा, ग्रँडमा तुझं शॉपिंग कार्ड मागत आहे, अजय म्हणाला. कशाला? रणजित कपाळावर आठ्या पाडून म्हणाला. कशाला म्हणून काय विचारतोस? मीरा शॉपिंगला जात आहे, तिला कार्ड दे, मी दिलं ना तसं, अजय म्हणाला. बायकोचा हक्क असतो तो, अजय म्हणाला आणि रणजितने त्याला रोखून बघितलं. रणजित, ग्रँडमा पुन्हा म्हणाली. रणजितने कार्ड काढून ग्रँडमाच्या हातात ठेवलं आणि मॅन्शन बाहेर निघून गेला. मीरा त्याला जाताना बघत होती. अरे थांब ना, मी पण येतोय, अजय त्याच्या मागे जात म्हणाला. मीरा, हे घे, ग्रँडमा म्हणाली. माई, मला नकोय कार्ड, मीरा म्हणाली. का?
तुला शॉपिंग करायची नाही का? रेणूने विचारलं. नाही, मीरा म्हणाली आणि शालिनी हिरमुसली. पण मी तुमच्यासोबत येईन ना, मीरा लगेच म्हणाली. Thanks, पण असं हाती आलेला शॉपिंगचा चान्स सोडायचा नसतो, शालिनी म्हणाली. ए, मी पण येऊ का तुमच्यासोबत? दीप मध्येच म्हणाला. तू मुलींमध्ये काय करणार? रश्मी म्हणाली. शॉपिंगसाठी हेल्प करेन आणि मलाही काही घ्यायचं आहे, दीप म्हणाला. अजिबात वायफळ खर्च करायचा नाही हा दीप, रश्मी त्याला जतावून म्हणत म्हणाली. मॉम, भाईचं कार्ड आहे, डोंट वरी, दीप डोळे मिचकावत म्हणाला. लुटो भाई को लुटो, रेणू तोंड फुगून म्हणाली. तू पण लूट ना मग, तुला कोण नाही म्हणतंय, दीप म्हणाला. आणि हॉस्पिटल? रेणू म्हणाली. दुपारनंतर जा की, त्याला काय होतंय, शालिनी म्हणाली. ठीक आहे चालेल, रेणू हसत म्हणाली. ए, त्याआधी मला माझं पिल्लूच्या स्कूलमध्ये जायचं आहे हां, शालिनी म्हणाली. स्कूल? रेणू, अवकाळी आहे अगं खूप, खूप कंप्लेन असतात त्याच्या, शालिनी छोटंसं तोंड करून म्हणाली. अजय भाईवर गेलाय, दीप हसत म्हणाला. हो ना, त्यात रणजित त्याला अजूनच काही बाई शिकवून बिघडवतो, शालिनी म्हणाली. असू दे ग, लहान आहे तो अजून. ग्रँडमा, मला बोलणी खावी लागतात ना ग्रँडमा, शालिनी उसासा सोडत म्हणाली. सगळे तिला हसत होते. मीरा, जा बाळा तयार हो, रश्मी म्हणाली. आणि हे घे कार्ड, ग्रँडमा तिच्या हातात कार्ड देत म्हणाली. मी आलेच. मीरा तयार होण्यासाठी तिच्या रूममध्ये निघून गेली. शालिनी, तुला माहीत आहे ना काय करायचं आहे ते? ग्रँडमा म्हणाली. डोंट वरी, मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईन, शालिनी म्हणाली. अजय आणि रणजित ऑफिसला निघाले होते. डेव्हिड अगोदरच त्याच्यासाठी बाहेर येऊन थांबला होता. गुड मॉर्निंग बॉस, डेव्हिड त्यांना पाहून म्हणाला. गुड मॉर्निंग, रणजित गाडीत बसत होता. गुड मॉर्निंग डेव्हिड, अजयही म्हणाला. गुड मॉर्निंग, डेव्हिड त्याला स्माईल केली. Let's go, Ajay रणजितच्या शेजारी बसून म्हणाला. डेव्हिड ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि ते ऑफिसकडे निघाले. आज माझं आहे ते बॅलन्स संपणार, अजय मोबाईलमध्ये काहीतरी बघत म्हणाला. तुझ्यामुळे मलाही फटका बसणार. आता काय, ग्रँडमाने तर तिला सरळ कार्ड काढून दिलं, रणजित दात आवळत म्हणाला. हे हे हे, जरा बायकोची शॉपिंग एन्जॉय कर राजा, अजय पोटभर हसला. हसू नको, सगळं तुझ्यामुळे झालं आहे. बाय the way, तू आज मॅन्शनमध्ये का आला होतास? रणजित त्याच्याकडे बघत त्याला म्हणाला. ग्रँडमाला भेटायला आलो होतो, अजय सुस्कारा सोडत म्हणाला. ग्रँडमाला कशासाठी? रणजित बारीक डोळे करून त्याच्याकडे संशयित नजरेने बघत होता. मला असं बघू नको हां, मी ग्रँडमाला भेटायला येऊ शकत नाही का? अजय नजर चोरत म्हणाला. येऊ शकतोस, पण असं दोघेही नाही. खरं खरं सांगा आजा, काय भानगड करत आहात तुम्ही? ग्रँडमाच्या डोक्यात आता काय शिजत आहे? रणजित म्हणाला. अरे त्यांना तुझ्या प्रॉपर्टीचे काही पेपर्स तयार करून हवे आहेत, अजय म्हणाला. कशासाठी? रणजित गोंधळून त्याच्याकडे बघत होता. मीरासाठी, अजय म्हणाला. व्हॉट? रणजित आश्चर्याने डोळे मोठे करून म्हणाला. हळू ना, किती जोरात ओरडतोयस? अजय कानावर हात ठेवून म्हणाला. ग्रँडमाचं डोकं बिकं फिरलंय का? रणजित रागाने धुसफुसत होता. ए, मी असं अजिबात होऊ देणार नाही हा, रणजित अजयला रोखून बघत. वेडा झालास का? उलट ही चांगली संधी आहे ना तुझ्याकडे, अजय म्हणाला. म्हणजे? रणजित न समजून. अरे तुला मीरा आवडत नाही ना, अजय म्हणाला आणि रणजित क्षणभर त्याच्याकडे बघत होता. त्याला सकाळची मीरा आठवली. तुळशीला पाणी घालताना गोड, गुलाबी, गोरी, छान अशी. अरे मी काय विचारतोय तुला? अजय त्याला हात लावून म्हणाला. हां, रणजित भानावर आला. तुला मीरा तुझ्या आयुष्यात नकोय ना? मग हा बेस्ट चान्स आहे ना तुझ्यासाठी. तिला जे हवं ते दे आणि डिवोर्स घे, अजय म्हणाला. डिवोर्स? रणजित पुन्हा म्हणाला. हो मग, ती तुला तुझ्या आयुष्यात नकोय ना, मग तिला डिवोर्स द्यावा तर लागेल, अजय म्हणाला. हां, रणजित अटखळत. गुड, यासोबत मी डिवोर्स पेपर पण बनवतो, त्यावर सह्या कर आणि तिला देऊन टाक, अजय म्हणाला. ठीक आहे, रणजित हळूवार म्हणाला आणि बोलता बोलता ते ऑफिसला पोहोचले. मिसेस शिंदे, तुमचा मुलगा खूप खोड्या काढतो आणि धिंगाणा तर माय गॉड विचारूच नका. आम्हाला माहीत आहे तो लहान आहे, पण आता जर काही केलं नाही तर पुढे तेही तो असाच वागेल, शौर्याचे प्रिन्सिपल शालिनीला शौर्याच्याबद्दल तक्रार करत होती. सॉरी मिस, मी त्याला नक्कीच समजावून सांगेन, शालिनी लज्जास्पद होत म्हणाली. मिसेस शिंदे, तो खूप हुशार मुलगा आहे, पण त्यापेक्षा जास्त अवकाळी आहे. टीचर खूप परेशान असते हो त्याच्यामुळे. अजिबात क्लासमध्ये थांबत नाही, सारखा बाहेर पळतो, त्याच्या मागे दुसरी मुले पण पळतात, प्रिन्सिपल म्हणाली. हां, तो म्हणतो की टीचर खूप बोर शिकवते, शालिनी म्हणाली आणि प्रिन्सिपलने आश्चर्याने तिच्याकडे बघितलं. सॉरी मॅडम, पण तुम्हीच विचार करा ना, मुलं टीचरचं ऐकत नाहीत म्हणजे टीचरचं पण काहीतरी चुकत असेल ना, शालिनी म्हणाली. मिसेस शिंदे, आपण स्कूल बेस्ट टेन स्कूलमधून एक आहोत. इथे सगळा स्टाफ वेल एज्युकेटेड आहे, प्रिन्सिपल म्हणाली. I know madam, sorry, Shalini म्हणाली. It's okay, तुम्ही शौर्याला जरा समजावून सांगा प्लीज, प्रिन्सिपल म्हणाली. मी क्लासमध्ये जाते त्याच्या, शालिनी म्हणाली. तो तुम्हाला क्लासमध्ये कुठे भेटणार? प्रिन्सिपल. मग? शालिनी घाबरली. तो बघा पार्कमध्ये, प्रिन्सिपल खिडकीतून बाहेर बघत म्हणाली. शौर्यसोबत कुणीतरी बसलं होतं.
ती मीरा होती. शालिनी आणि मीरा स्कूलमध्ये आल्या तेव्हा रेणू आणि दीप गाडीत बसून होते. शालिनी प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये गेली तेव्हा मीरा आजूबाजूचा परिसर बघत बाहेरच थांबली होती आणि शौर्य तिथे गाल फुगून बसला होता. हे काय झालं? मीरा शौर्यजवळ आली. तिला अजून शौर्यबद्दल माहीत नव्हतं. Who are you? Shaurya तिच्याकडे बघत म्हणाला. I am Meera. Meera हसून म्हणाली. Okay, nice name. तो पुन्हा गाल फुगून बसला. तुझं नाव काय? मीरा म्हणाली. शौर्य अजय शिंदे. शौर्य म्हणाला. ओ, म्हणजे शालिनी तुझी मॉम का? मीरा म्हणाली. हो. शौर्य. फ्रेंड्स? मीरा त्याच्यासमोर हात करून हसत म्हणाली. त्याने तिच्याकडे बघितलं. मी स्ट्रेंजरसोबत फ्रेंडशिप करत नाही. शौर्य म्हणाला. व्हेरी गुड, पण मी स्ट्रेंजर कुठे आहे? मी तर मीरा आहे. तुझे मॉम डॅड मला ओळखतात. मीरा म्हणाली आणि त्याने तिला निरखून बघितलं. तू त्यांची फ्रेंड आहेस का? शौर्य म्हणाला. हो, मी तिची फ्रेंड आहे. मीरा हसून म्हणाली. ओके फ्रेंड्स. शौर्यने तिच्यासमोर हात केला. मला आता सांग, तू इथे एकटा का बसला आहेस? तुझा क्लास नाही आहे का? मीराने विचारलं. मला नाही आवडत क्लासमध्ये बसायला. शौर्य म्हणाला. का? माझी गर्लफ्रेंड मला सोडून गेली. शौर्य म्हणाला आणि ते ऐकून मीराने आश्चर्याने भुवया उंचावल्या. गर्लफ्रेंड? मीरा थोडी शॉक होऊन म्हणाली. हो, तुझ्यासारखीच होती, सुंदर सुंदर गोरी गोरी. शौर्य म्हणाला. ओ. मीरा गालात हसली. सेम असंच नाक, असेच डोळे, असेच सॉफ्ट सॉफ्ट गाल. शौर्य मीराच्या गालाला हात लावून म्हणाला. ओ रिअली? मीरा म्हणाली. हां. कुठे गेली ती? मीराने पुन्हा विचारलं. दिल्ली. शौर्य म्हणाला. अरे बापरे, एवढ्या लांब? मीरा म्हणाली. हो ना, तिचे डॅड जॉब करतात ना, जॉब चेंज केला त्यांनी आणि ते इथून गेले. शौर्य नाराज होत म्हणाला. ओ सो सॅड. तुला तिची आठवण येते का? खूप. एक काम कर, घरी गेल्यावर तिच्याशी फोनवर बोल ना. मीरा म्हणाली. रोज बोलतो. शौर्य म्हणाला. मग? आम्ही क्लासमध्ये सोबत बसायचो, टिफिन शेअर करायचो. ती माझ्यावर खूप प्रेम करते. दुसऱ्यांच्या सोबत माझं भांडण झालं ना तर ती माझ्या बाजूने बोलते, त्यांच्याशी भांडते. शौर्य म्हणाला. ओ सो स्वीट. मग यावर माझ्याकडे एक आयडिया आहे. मीरा म्हणाली. कसली? शौर्य म्हणाला. तू न्यू गर्लफ्रेंड बनव ना. मीराने डोळे मिचकावत म्हटलं. New girlfriend? शौर्यने डोळे मोठे केले. हो, तुझ्या क्लासमध्ये कितीतरी सुंदर सुंदर मुली असतील ना? मीरा म्हणाली. हो आहेत, पण. शौर्य अटकळत. पण काय? मीरा म्हणाली. मला त्यांना बघून गर्लफ्रेंडवाली फिलिंग येत नाही ना. शौर्य म्हणाला आणि मीराला खूप हसायला येत होतं. काय येत नाही गर्लफ्रेंडवाली फील? मीरा तोंडावर हात ठेवून हसत म्हणाली. त्या फ्रेंड्स आहेत ना म्हणून, आणि गर्लफ्रेंड स्पेशल असते. शौर्य पुन्हा म्हणाला. ओ, असं पण असतं का? मीरा म्हणाली. हो. हे एक मिनिट. शौर्य थोडा विचार करत होता. काय? मीरा म्हणाली. तुला बॉयफ्रेंड आहे का गं? शौर्यने मीराला विचारलं. मला? मीरा डोळे मोठे करून. हां. शौर्य म्हणाला.
नाही, मला बॉयफ्रेंड नाही आहे, मीरा म्हणाली. ग्रेट, माझी गर्लफ्रेंड होशील? शौर्य विचारलं. काय? मीरा अजूनच शॉक झाली. हो, तुला बॉयफ्रेंड नाही, मला माझी गर्लफ्रेंड सोडून गेली, मग आपण एकमेकांचे बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड होऊ, शौर्य म्हणाला. एका अटीवर, मीरा विचार करत होती. कोणती अट? शौर्य म्हणाला. तू अजिबात क्लास मिस करायचा नाही, गुड बॉय बनून राहायचं, मिसला अजिबात त्रास द्यायचा नाही. प्रॉमिस? मीरा म्हणाली. Okay done, I love you, bye, Shaurya मीराच्या गालावर किस करून म्हणाला आणि क्लासमध्ये पळूनसुद्धा गेला. मीरा त्याला बघून पाठीमागून हसत होती. वाह, जो मुलगा आमचं ना ऐकत होता ना काही सांगत होता, त्याच्या मनातील गोष्टी तुम्ही खूप लवकर काढून घेतल्या, पाठीमागून प्रिन्सिपल म्हणाली. शालिनी आणि प्रिन्सिपल किती वेळ त्या दोघांच्या गप्पा ऐकत होत्या. शालिनीने तर त्यांचा व्हिडिओ शूट पण केला होता. कसं जमलं तुम्हाला? प्रिन्सिपल म्हणाली. मी पण एक टीचर आहे, मीरा म्हणाली. ओ रिअली? कुठे? शिवापूरला होते, आता लग्न झालं तर जॉब सोडला मी, मीरा म्हणाली. मग तुम्ही आमचं स्कूल जॉईन करणार का? प्रिन्सिपल लगेच म्हणाली आणि मीरा आश्चर्याने त्यांच्याकडे बघत होती. आम्हालाही तुमच्यासारख्या समजूतदार स्टाफची गरज आहे. वाव यार मीरा, कॉंग्रॅच्युलेशन्स, शालिनी खुश होत म्हणाली. मला आवडेल तुम्हाला जॉईन करायला, पण तरी मी आताच काही सांगू शकणार नाही, मला घरी सगळ्यांचा विचार घ्यावा लागेल, मीरा म्हणाली. नो प्रॉब्लेम, तुम्ही तुमच्या घरी विचारून सांगा, त्यानंतर आपण पुढच्या गोष्टी बोलू, प्रिन्सिपल म्हणाली. Thank you, Meera खुश झाली. You most welcome, principal म्हणाली. ए मीरा, तू नक्की स्कूल जॉईन कर, निदान तुझ्या बॉयफ्रेंडसाठी तरी, शालिनी हसून म्हणाली. मी ग्रँडमाला विचारून सांगते, मीरा म्हणाली. त्या नक्कीच तुला परमिशन देतील यार, शालिनी म्हणाली आणि मीरा हसली. चल, ते दोघे बावळट गाडीत आपली वाट बघत असतील, शालिनी मीराला म्हणाली आणि दोघीही गाडीजवळ आल्या. एक मिनिट, मला या जा चला असं बोलायचं नाही हां, तुझ्यापेक्षा काही जास्त मोठी नाही मी. तू मला शालिनी म्हण, नाहीतर शालू म्हण, रणजित शालूच म्हणतो, शालिनी म्हणाली. शालू? मीरा म्हणाली. अगं आम्ही तिघे लहानपणापासून फ्रेंड्स आहोत ना, तुला कधीतरी पुन्हा आमचे फ्रेंडशिपचे किस्से सांगेन, शालिनी डोळे मिचकावत म्हणाली. ओके, मग मीही शालिनी म्हणेल, मीरा म्हणाली. व्हेरी गुड, चल आता, शालिनी म्हणाली आणि दोघीही कारकडे वापस निघाल्या.
To be continued. श्रोते हो, कथेचा हा भाग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता इथेच थांबूया. भेटूया पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.